नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता वाजले साडेपाच, तर आलोय खेळायला. मुलं आता वरती गेले, मॅच आहेत त्या शनिवार रविवारी, तर त्याची तयारी करायला गेलेत. तिथली आता हे आमचं ग्राउंड पाहू शकता. इथे फक्त आम्ही अंडरम खेळतो फक्त. ओरमचं ग्राउंड आमचं दुसरीकडे. मुलं आलेत वाटतं, आता आवाज येतोय. आणि मुलं आलेत. हा बघा यश प्रॅक्टिस करताना. कालच्या मॅचची मॅन ऑफ the match तोंड लपून चालला. स्टार प्लेअर किंजवाडी संघाचा सार्थक पिचचा माय मायना घेताना. फुल कॉन्फिडन्स मध्ये आहे. बघूया काय येतो. जयनोन किंजवाडीचे उभरते सितारे महाराष्ट्र टीम मध्ये सिलेक्शन झाले संयोगात.
टीम काय सांगा
आता वाईड विकेट.
अरे शेवट काय झालंय?
First match loss.
माझ्या तिथे वर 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 दे वर दे वर दे.
Not out. Six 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 six.
अरे नो काल बोलू. यश, चप्पल काढू का? ए, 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 शॉट! ये, ये, नको, नको, नको. अरे चालेल, लक्ष नाही.
Shit.